आपण पाहत आहोत, काल या ठिकाणी अंबा नदीच्या पुलावरून अलका जाधव यांनी उडी घेतलेली आहे आणि गेले दोन दिवस रेस्क्यू जी टीम आहे ती तिचा शोध घेत मला वाटतं बेनसा खाडीपर्यंत पोचली होती, गांधेपर्यंत पोचली होती. या ठिकाणी तपास अधिकारी राहुल साहेब उपस्थित आहेत आणि रेस्क्यू टीमच्या काही या ठिकाणी भगिनी उपस्थित आहेत. काही ताई काय सांगाल?
तर काल आम्हाला माहिती मिळताच आमची टीम कोलाडवरून रवाना झाली. आमच्या टीमचं नाव आहे S V R S S. आम्ही कोल्या कोलाड इथे कार्यरत आहोत आणि काल पण आम्ही शोध घेतलं. काल आम्ही बेनसेपर्यंत शोध घेतलं, पण काय बॉडी सापडली नाही.
बरोबर.
पाण्याचा फ्लो अति होता. आणि आज पण आम्ही गांधेपर्यंत शोध घेतलं आहे. सकाळपासून आपली टीम काम करत आहे. तर आपल्याकडे असलेल्या I R B बोटद्वारे, कयाक ह्या बोटीद्वारे आपण आजूबाजूच्या परिसरातसुद्धा शोध घेतला, पण अजूनपर्यंत आपल्याला काय बॉडी मिळण्याचं यश आलेलं नाही आहे.
साधारण मला वाटतं आत्ता तीस तासापेक्षा पण जास्त कालावधी गेलेला आहे, आपला अनुभव जास्तच आहे.
हो.
तर आता मला वाटतं काही तासांनी भेटू शकते का, याचा अंदाज काय सांगाल?
तसं म्हणजे एखादी पाण्यात बॉडी गेली तर ती बॉडीवर यायला चोवीस तास म्हणजे किम हे असतात अपुरे, म्हणजे पूर्ण असतात चोवीस तास. चोवीस तासात काही करून बॉडी वर येते. पण आता काल पाण्याचा फ्लो जास्त होता आणि आज पाणीचं फ्लो कमी झाला, तर त्यामुळे बॉडी एखाद्या बाजूला ठिकाणी किंवा कुठे अडथळीच्या ठिकाणी अडकली असू शकते. आपण शक्यता आहे अडकण्याची.
आपण हा शोध तपास अजून चालू ठेवणार आहात का?
हां, आम्ही आज पण आता इथे थांबवतोय, संध्याकाळ झाली म्हणून. उद्या अजून आम आपल्याकडे असलेल्या ड्रोनच्याद्वारे अजून पुढचा तपास आपण चालू ठेवू.
आपला तपास हा नागोठणे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. त्यांना त्यांचे आदेश काय आहेत आपणाला?
त्यांनी त्यांचे तेच आदेश आहे की तुम्ही शोध मोहीम चालू ठेवा.
सा साधारण मला वाटतं या ठिकाणी आता खोली कमी आहे, पुढे बेनशापर्यंत खोली किती आहे
बेणसेपर्यंत म्हणजे इथे काही ठिकाण असे आहेत की जिथे पाण्याचा फ्लो जास्त आहे आणि त्याच्या पुढे गेलो की आपण पाण्याचा संतपणा पाण्यात आहे, तर त्या पाण्यात आपण फ्री डायव्हिंग करून आपण शोधू नाही शकत, कारण का किती फूट खाली आहे ते आपण माहीत नाही, म्हणून त्या ठिकाणी आपण रिस्क घेत नाही.
अंदाज नाही. आपण कॅमेराचा वापर केला होता का पाण्यातला, जेणेकरून ती बॉडी बॉडी दिसू शकते किंवा आजूबाजूचा परिसर त्याच्यातून स्पष्ट दिसू शकतो, असं काही आपण वापरलात का यंत्रणा?
नाही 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 तसं काहीच यंत्रणा आपण वापरलेली नाही.
आता बघा या ठिकाणी काही कोशी आहेत, आडबाजूला या ठिकाणी अगदी वरवटण्याच्या पुढं या गेलात तिथं कोशी आहे, निडी बाजूला आहे, बेनसे बाजूला आहे. या ठिकाणी आपण शोध घेतलात काय?
हां, आम्ही सगळ्या बाजूने, आपल्याकडे छोटी बोट आहे त्या साह्याने, ज्या ठिकाणी मोठी I R B बोट जाऊ शकत नाही त्या ठिकाणी आपण छोट्या बोटीच्या साह्याने शोध घेतलेला आहे.
ताई, आपण हे काम किती वर्ष करता?
आम्ही सात आठ वर्षापासून हे काम करत आहोत.
आपल्या अनुभवावरून जास्तीत जास्त बॉडी मिळालेला असा अंदा अंदाज आहे का?
हां, धरमतरची घाट.
आता माझा अंदाज आहे तीस तासापेक्षा जास्त कालावधी गेलेला आहे.
हां, एक मागे पण एक इन्सिडेंट झालं होतं रोह्यात, तर ती बॉडी आम्हाला तीन दिवसांनी रेवदंड्या खाडीत मिळाली होती.
तर ताई, आपलं धन्यवाद. या ठिकाणी सूर्योदय नागोठणे प्रतिनिधी रोशन पत्कीसह नारायण म्हात्रे, नागोठणे.